हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि चला रुटीन तर सुरू झालं आहे आपल्या किचनमधूनच, कारण सकाळ सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे सर्वांना बनवून द्यायचं चालू होतं. आणि आज नाश्त्याला मस्त असे डोसे वगैरे बनवत आहे. कालच मी मिक्सरला बारीक वगैरे करून ठेवलं सगळं पीठ वगैरे, मस्त पीठ फुगलं आहे, कारण आता गरमी आहे तर जास्त टेन्शन राहत नाही. तर आता इथं अर्णव कुणालसाठी मला नाश्ता बनवायचं त्यांना द्यायचा आहे, बनला तर होता. आणि आज चटणी न बनवता बटाट्याची भाजी बनवली होती, कारण नारळ पण जास्त अवेलेबल नसतात, तर बटाट्याची भाजी आणि डोसे पण मुलं पोटभर खाऊन घेत आहेत. चला तर त्यांना देऊन येऊया आणि त्याच्यानंतर बाकीची कामं बघूया. आणि मुलांना वगैरे नाश्ता दिला, फौजींना पण दिला. फौजी थोडे लवकरच जात आहेत, त्याच्यानंतर अर्णव कुणाला नाश्ता द्यायचा असतो आणि त्याच्यानंतर माझा नाश्ता चहा वगैरे. आणि इथं काल रात्री कुणाला अभ्यास दिला होता तो मला चेक करायला झालं नाही, तर आता मी इथं चेक करत आहे. माझा पण नाश्ता झाला आहे, नाश्ता करून आता मी चहा वगैरे घेते. तर चला आता ह्याच्यानंतर बाकीची कामं पण आहेत घरातली, थोडंफार मुलांना अभ्यास वगैरे देते आणि नंतर बाकीची कामं करून घेते. आज ना कामाला थोडा जास्त वेळ झाला आहे, कारण आज व्हिडिओ एडिट करत बसले. चला आता भरपूर वेळ झाला, 10:30 वाजले. आता कामं पटपट आवरूया. आणि तोंडामध्ये ना उष्णता उठलं त्यामुळे आणखी थोडा त्रास होतोय. आणि एका साईडला ना कपड्याची मशीन वगैरे लावली. चला म्हटलं किचन वगैरे क्लीन करून घेऊया, भरपूर अशी भांडी पडलेली आणि की सकाळ सकाळी ना नाश्त्याची वगैरे भरपूर भांडी पडतात. किचन छोटं आहे ना त्यामुळे तर आणखी भरल्यासारखं वाटते. तर आता इथं थोडंसं डोशाचं पीठ शिल्लक राहिलं, चला म्हटलं ते फ्रीजमध्ये ठेवते, उद्या मुलांना त्याचं काहीतरी बनवून देता येते. तर बटाट्याची भाजी पण थोडी शिल्लक होती कढईमध्ये, ते पण आता मी काढून घेते. सगळी भांडी एकदा रिकामी झाली ना मग पटपट क्लीन करायला पण काही वाटत नाही. नाश्त्यामध्ये सकाळी एवढा वेळ जातो, त्याच्यानंतर दुपारचा स्वयंपाक आणि भरपूर कामं होऊन जात आहेत. थोडं थोडं करायचं म्हटलं तरी पण वेळ जातोयच. तर आता चला हे सगळं पीठ वगैरे आहे ना ते मी फ्रीजमध्ये ठेवते. तोपर्यंत आमचे दूधवाले भैया पण आले होते, तर आता दूध वगैरे घेते. आणि मी इथं विचारतो किती महिने गरमी असते, किती कडक ऊन आहे, खूप गरमी आहे. तर ते भैया सांगत होते जून जुलैपर्यंत असेल, त्याच्यानंतर हळूहळू पाऊस सुरू झाला की गरमी पण कमी होईल. तर इथली जी लोकल आहेत ना लोकं, त्यांनाच आम्ही सगळ्या गोष्टी विचारते, कारण इथलं मोसम कसं आहे ते त्यांना जास्त माहिती असणार. तर ते सांगत होते की जून जुलैपर्यंत होईल, परत आरामात पाऊस चालू झाला की गरमी कमी होईल. चला आता दूध वगैरे घेतलं आहे आणि आता मी माझं किचन वगैरे आवरते.
आणि माझं किचनमध्ये काम चालू आहे तोपर्यंत अर्णव कुणाला पण अभ्यास दिला होता. अर्णव आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं पिक्चर काढत आहे, चित्रकला करत आहे तो. सुट्टी आहे ना, तर म्हटलं काही ना काहीतरी करत राहावा. आणि आता थोडंशी गरमी आहे इथं, तर म्हटलं दुपारी सरबत वगैरे देऊया. अजून स्वयंपाक वगैरे काही झाला नव्हता तोपर्यंत थोडं मुलांना काही ना काहीतरी लिक्विड देत असते मी. आणि सरबत वगैरे कसं मुलं आवडीनं पितात, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये पाणी पण जातं आहे आणि त्यांना सरबत वगैरे प्यायला आवडतंच. तर चला आता अर्णवला कुणाला वगैरे देते. फौजी आल्या, फौजींना पण थोडासा ठेवते, आल्यानंतर पिऊन घेतील ते पण. चला तर आता अर्णवला पण दिला आहे मी. आणि आता इथं बघा माझं कणिक वगैरे मळायचं चालू आहे. थोडंसं अगोदर मळून ठेवली ना पीठ पण छान भिजतं आणि आपल्या चपाती पण मग छान येतील. आणि आम्ही तो लोकलचा आटा आणला होता ना, तो छान आहे. आपल्या गावाकडल्यासारखा तर एवढा छान नाही, पण ठीक आहे, थोडंफार छान वाटतंय चपाती वगैरे खायला. आणि आता इथं बघा अर्णव कुणाल मस्त पेंटिंग बनवतायत. आणि माझं आता इथं चाललंय पीठ वगैरे मळायचं. तर चला आता मी बाकीची कामं आवरून घेतो. इथं ना आता कुणाल थोडं शूट घेत आहे, तर दोघं पण घेतात, कधी अर्णव कधी कृणाल. चला माझी आता कणिक वगैरे छान मळून झाल्या, मी माझं बाकीचं आवरतो. आणि इथं पेंटिंग अर्णव करतोय ना, त्याला मी काही ना काहीतरी सांगतोय, असं बनव तसं बनव. आणि बघा हे छान असं अर्णवनं छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंग बनवलं होतं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता माझी ना कपडे वगैरे धुवून पण झाली होती, तर लगेच आता मशीन वगैरे क्लीन करून घेतो. कारण कपडे वगैरे धुवून झाली ना त्याच्या आतमध्ये काही नाही त्या कचरा वगैरे थोडा फसलेला असतो, तो रोजच्या रोज म्हणजे क्लीन करून घेतला की मग मशीन जास्त काही खराब होत नाही. चला आता कपडे आपले सगळे धुवून झालेत, मस्त बाहेर वगैरे सुकवायला नेते. आणि इथं बाहेर मी टेरेसवरती कपडे सुकवायला आली आणि कुणाला ना इथं खूप असा पसारा केला होता, कारण त्याला खेळायचं असतं. आता फौजी आले होते, फौजी कुणाला घेऊन बाहेर चाललेत. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आजचा व्हिडिओ थोडा छोटा होता त्याबद्दल सॉरी. चला तर मग बाय बाय, जय महाराष्ट्र.